अख्ख कदमापूर गाव घालणार श्रीनाथ साकडे नगरीत दाखल होऊ लागल्या दिंड्या जय गजानन श्री गजानन आणि रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल या संत संतनगरी शेगावात दाखल होत असून परिसर वारकऱ्यांनी फुलून गेला आहे भगव्या पताका हाती टाळ ताल मृदुंगाच्या तालात संतनगरी दुमदुमली आहे शहरात दाखल होणाऱ्या दिंडीचे संस्थान प्रशासनासह नगरपालिका प्रशासन या सहनागरिकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे या दरम्यान शेगावकडे निघालेली एक दिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती आणि ती म्हणजे कदमापूर येथील शिस्तबद्ध दिंडी श्री संत गजानन महाराजांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन उत्साहात प्रारंभ झालेला आहे या प्रगट दिनानिमित्त संतनगरी शेगावात राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या दाखल होत आहेत प्रगट दिनाच्या पूर्वी शेकडो दिंड्या शहरात दाखल होऊन स्त्रींच्या उत्सवात सहभागी होतात त्यामुळे सध्या शहर गर्दीने फुलून गेले आहे या दरम्यान दोन वर्षाच्या कोरोना ब्रेकनंतर दिंड्याच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे या दिंड्यांमध्ये आज शुक्रवारी एक वारकऱ्यांची दिंडी संतनगरीत दाखल झाली छोट्याशा कदमापूर नावाच्या गावात ही दिंडी शहरात दाखल झाली या दिंडीची विशेषता म्हणजे गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहे खामगाव तालुक्यातील कदमापूर हे अख्खं गाव देवदर्शनाला घेऊन आले आहे जय गजानन श्री गजानन व रामान रामनामाचा जप करीत शिस्तबद्ध पद्धतीने हे दिंडी आज शुक्रवार शेगावात दाखल झाली आहे गजानन महाराजांचा आशीर्वाद गावकऱ्यांना मिळावा यासाठी हा उपक्रम मागील वर्षीपासून राबविण्यात सुरुवात केली आहे अख्ख्या गावाने याला भरभरून प्रतिसाद दिला आणि अख्खं गाव आमच्यासोबत स्त्रींची दिंडी घेऊन शेगावात दाखल झालेला आहे विशेषतः या दिंडीत महिलांची संख्या लक्षणीय आहे ही पालखी आता पिढ्याने पिढ्या अविरत ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत असे कदमापूर गावाचे माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते पवन पवार यांनी सांगितले आहे भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज हा मंगलम कुंडरी काक्ष मंगलाय तनोहरी श्री संत गजानन महाराज सेवा समितीद्वारा आयोजित श्रीक्षेत्र कद्मापूर ते श्रीक्षेत्र शेगाव पालखी सोहळा हा गेल्या वर्षीपासून आम्ही चालू केलेला आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या पालखीसाठी मिळाला तसा याही वर्षे त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे मागच्या वर्षी साडेतीनशे चारशेच्या जवळपास ही वारकऱ्याची संख्या होती आणि त्याच्या दुप्पट असा उत्प उत्पर्स असा प्रतिसाद भेटला यामध्ये जवळजवळ सातशे ते आठशे असे वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत गजानन महाराजांनी आमच्याकडून अशीच ही सेवा करू करून घ्यावी अशी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो महाराजांनी आम्हाला शक्ती द्यावी आणि त्यांची सेवा वारंवार आमच्या जीवनामध्ये करून घ्यावी अशी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो मी पवन पवार कदमापूर आज आमच्या गावामधून श्री संत गजानन महाराज शेगाव येथे पायी पायदळवारी हा उपक्रम आम्ही गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे आणि सातत्याने हा उप उपक्रम चांगल्या प्रकारे कसा व्हावा हा आमचा प्रयत्न असतो आणि प्रत्यक्षात गावकऱ्यांची खूप मोठी साथ आहे त्यामुळे आज या पालखीमध्ये सातशे ते आठशे लोकं या पालखीमध्ये पायी चालत आहेत आणि गावोगावी आमचं उत्सुकपूर्णपणे असं स्वागत प्रत्येक गावात होत आहे आणि त्यांनी नाश्त्याची चहाची तर कोणी पाण्याची ही व्यवस्था आमची करत आहे आणि त्यामुळे आमचा आनंद हा द्विगुणित झाला आम्ही गजानन महाराज चरणी हीच प्रार्थना करतो की दिवसेंदिवस आमच्या या वारीला महत्त्व प्राप्त होऊ द्या आणि आम्हाला सर्वांना सद्बुद्धी देऊन आमचं गाव हे एक सुजलम सुफलम व्हावं यासाठी आमचा प्रयत्न आहे जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन